तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विजयसिंह मोहिते-पाटलांचे माढ्यात तुतारी वाजवत केले स्वागत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत विजयसिंह मोहिते-पाटील पुन्हा सक्रिय होणार? माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते-पाटील यांचे माढा लोकसभा मतदारसंघातील करकंब जाधववाडी गावात तुतारी वाजवून स्वागत करण्यात आले. माढा लोकसभा मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते-पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते-पाटील हे तुतारी घेऊन निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू असतानाच विजयसिंह मोहिते यांचे लोकसभा मतदारसंघातील अनेक गावात तुतारी वाजवून स्वागत केलं जात आहे. विजय मोहिते-पाटील आज लग्न सोहळ्याच्या निमित्ताने करकंब जाधववाडी या भागात आले असता त्यांचे तुतारी वाजवून स्वागत केले.